माऊली रामकृष्ण हरी. आषाढीची वारी सध्या सुरू आहे आणि आषाढीच्या वारीतल्या प्रत्येक घडामोड, प्रत्येक स्टोरी वेगवेगळ्या अँगलने मी तुम्हाला सांगण्याचा Story.comच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. सध्या मी वेळापूर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी एक मुख्यमंत्री निवारा केंद्र उभारण्यात येत आहे, जे उद्या पूर्ण होईल. तोपर्यंत जे वारकरी पुढे आलेत ते वारकरी इथं या निवारा केंद्रात विसावा घेत आहेत. मीही झोपायची तयारी झाली असताना देखील सहज चक्कर मारली आणि या चक्कर मारल्याच्या नंतर इथं काही वारकरी बसले होते, त्यांच्याशी चर्चा केली. त्यावेळेस मला एक वेगळी स्टोरी आढळली. आपल्या वडिलांची परंपरा ही मंडळी पुढे घेऊन जात आहेत आणि ती परंपरा नेत असताना त्यांच्या डोळ्याला इजा झाली. रस्त्याचं काम करत असताना त्यांच्या डोळ्याला डांबरीचा खडा लागला, एक डोळा निकामी झाला. तरी ही मंडळी आजही वारी 7 वर्ष झालं सातत्यानं करतायत. नेमकी ही स्टोरी काय आहे ती स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहताय story.com. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
कधीपासून करताय वारी तुम्ही?
7 वर्ष झाली माऊली.
होय.
ह्या पुण्यामार्गी.
आणि सध्या तुम्ही वारीच्या एक मुक्काम पुढे आहात का?
हो, एक मुक्काम माऊलीच्या माऊली माग गर्दी लई आहे माग, त्याच्यामुळं आम्ही मौर आलो.
पुढं का आलात? का पुढे आलात? हा, किती जण आहात तुम्ही सोबत?
आम्ही तिघ जण आहेत, श्रीगोंद्याचे दोघ आहेत, आम्ही शेवगाव तालुक्यातले.
हा, बर. तुम्हाला दिंडी वगैरे नाही?
नाही नाही, आम्ही डोकी सेंटर आहे, डोकी सेंटर.
बर. तुम्ही तिघच जण आहात. तुमच्या जेवणाची, तुमच्या राहण्याची कशी व्यवस्था आहे?
आम्ही खास जोडीदार आहे एकदम.
तुमच्या राहण्याची, जेवणाची कशी व्यवस्था होती?
लय भारी सोय, एकदम भारी सोय. टँकरचं पाणी, समधी सोय, समधी झोपायची
कोणती सुविधा आहे?
ही वरती मंडप वगैरे सगळा व्यवस्थित दिलेला आहे सगळे, त्यामुळे सुविधा फार चांगली झालेली आहे आमची, काय अडचण नाही.
हा, हो होय. तुम्ही तिघ जण एकमेकाला कायम सोबत असता?
सहकार्य
कायम कायम सोबत ही कुमेरची वारीत.
बर बर. माऊली, तुम्ही सांगा कुठून आलाय?
धाराशिव जिल्हा.
बर. कशी तुम्हाला ही सुविधा कशी वाटली?
सुविधा चांगली आहे.
हा,
ही असंच करीत राहावं,
दरवर्षी राहा.
बर. तुमच्या वारीबद्दलच्या भावना काय आहेत?
दरवर्षी असंच राहावं. वारीबद्दल भावना सांगायची काय गरज आहे हो प्रत्येकाला. भावना आहे म्हणूनच इथपर्यंत यायची.
कधीपासून करताय वारी?
ही दुसरं वर्ष आहे.
होय.
दुसरं वर्ष आहे.
माऊली, तुमचं किती वर्ष आहे?
चांगलं आहे. 4 वर्ष झाले वयाचं वारी.
कितवं वर्ष आहे? तुम्हाला ऐकू येत नाहीये का कानानं?
हा, ऐकू येत नाही.
तरी तुम्ही वारी करताय.
वारी करतो.
काय काय भावना काय आहेत?
माऊली चांगले जर आम्हाला सगळं पद्धतशीर वाटतं.
या वारीत चालत असताना तुम्हाला जिथे कुठे तुमचे सहकारी हाक मारत असतील किंवा आणखी दुसरे कोणी हाक मारत असतील, तुम्हाला ऐकण्याचा काही त्रास होतो?
नाही, काय नाही, तसलं काय नाही.
हा
आपलं वारी करून वाटाने चालायचं आपलं, हरिठल करीत.
हा हा, हो.
माऊलीचा जो गजर होतो तो तुमच्या कानी येतो?
येतो की.
होय. तुम्ही तल्लीन होता?
हा.
त्या तल्लीनामध्ये तर चलणं होतं ना.
होय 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 होय.
ते त्यांच्याकडे.
माऊलीला बोलून, माऊलीला बोलून द्या.
माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मला नाव सांगा तुमचं.
बाळा लिंबा शिरसट, धाराशिव, कळंब तालुका.
कुठून आलाय आपण? काय वय काय?
आता 2 कमी आहे 70ला.
70ला 2 कमी आहेत. काय काम करता?
काय डांबर कामच करतो.
शेती वगैरे?
शेती आहे थोडी 1.5 एकर.
मुलं बाळ?
2 आहेत.
मुली?
एक मुलीचं झालं, मुलाचं राहिले.
लग्न वगैरे झाले सगळ्यांची? दोघांचे राहिलेत. काय करतात मुलं?
एक आपला ड्रायव्हर आहे आणि एक आपला MPSCच्या परीक्षा देऊन घरीच बसलेला आहे.
बरं, तो काय करत असतो आता सध्या?
ते शेळ्या शेरड आहे 2-4, एक गाय आहे आपली.
मुलाचे लग्न का होत नाहीत?
काही गरिबी पण मुळं.
काय मुलींकडून काय अपेक्षा असतात?
मुलगी नोकरदार पाहिजे म्हणते, नोकरी नाही कुठली आणायची आता नोकरी.
कुठून आणायला पाहिजे आपण?
<laughs> आणि मग तीच नाही ना.
कुठून? तुम्हाला काय वाटतं?
नको जायचं कुठं आता नेमकं असं आहे.
हा, बरं, मला सांगा, तुमचा एक डोळा त्रास दिसतोय, काय झालेलं आहे त्या डोळ्याला?
त्याला डांबर कामावर मार लागलेला होता, खडा असा उडून लागला होता.
कधीची घटना आहे?
त्याला 5-6 वर्ष झाली तरी.
होय. आणि वारी कधीपासून करताय?
वारी तर वडील वारले की 7वी वारी आता, म्हणजे 8वी वारी आता.
7वी वारी आहे, 8वी वारी आहे. 8वी वारी म्हणल्याच्या नंतर तुमच्या दुसऱ्या वारीच्या वेळेस तुमच्या डोळ्याला इजा झाली. त्या वर्षी वारीला आलतात?
नाही.
तुमच्या डोळ्याला इजा झाली. त्या वर्षी वारीला आलतात
नाही, नाही आलो.
आणि त्याच्यानंतर
पुन्हा चालूच आहे वारी.
फक्त तुमची एक वारी चुकली. तुम्हाला या वारीच्या वाटेवरती चालत असताना दिसत?
दिसतं म्हणजे जरा थोडं असं खड्डा आला तर एखाद्या बऱ्याच धचका बसतेच ना.
<laughs>
हा, खालीवरी होतच. हा हा, त्रास नाही याला, पर जे एक एकावर लोड येते ना असं.
ह्या पण डोळ्याला त्रास आहे? होय. आणि चक्कर वगैरे कधी येते?
कधी नाही, तसं काही नाही झालेलं आता.
आणि तो जो तुमचा डोळ्याला त्रास झालाय तो तुम्ही दवाखान्यात वगैरे दाखवला होता?
दवाखान्यात बर लांब टाकतोवर गेलो, मग जालना, मुंबई, बार्शी, बीड, लातूर बरेच केले, पण काही नाही.
हम्म हम्म
जे जे हॉस्पिटलला गेलतो.
हम्म हम्म हम्म
काय नाही तिथं काही उपयोग झाला नाही.
हम्म
लहान डॉक्टरने एवढी बाटली दिली, जावा म्हणला माघारी.
हम्म हम्म हम्म
पुन्हा नाही काय त्याचा उपयोगच नाही काय.
हम्म हम्म. किती खर्च आला साधारण?
तरी 2-3 लाख रुपये गेले असतील सहसा तरी.
तुमची परिस्थिती तर गरीब आहे, तुम्ही खर्च कसा?
मग हे काय असं मजुरी करूनच टप्पे टप्प्याने, म्हणून तर गेला डोळा ना. एकदम पैसे असता तर जात नव्हता. जसं हे येतील तसं तसं जायचं दवाखान्यात, अशामुळे गेला ते.
हम्म हम्म हम्म. काय भावना काय असतात? तुमचा एक डोळा गेलाय, तुमच्या वडिलांची वारी चूक म्हणजे तुमच्या वडिलांची जी परंपरा आहे तुम्ही पुढे नेताय, काय भावना काय असतात?
भावना म्हणजे वडिलांनी केलेलं आहे ना, आमचा माळकरी घराचा समाज आहे पहिल्यापासूनच.
होय.
आजोबा बी माळकरीच होते, वडील बी आहे, आम्ही बी माळकरीच आहेत, पोरं बी तशीच आहेत. त्याच्यामुळे चालू आहे दिंडीत आपली चालूच परंपरा.
रस्त्यानं जेवणाचे घावनाचे
सगळीच सोय चांगली आहे, त्याला काय अडचण नाही.
पैसे वगैरे खर्च करावे लागतात?
आता आपल्या आपल्या हे जे काय काय चहा पाणी आहे, कुठं काय गागर गायच्या पिढी काढी ह्याला त्याला लागतेच ना, बाकी काय.
हा हा. यासोबतच मला एक प्रश्न विचारायचा असा आहे की तो प्रश्न की तुम्ही तरुण पिढीला किंवा तुमच्या मुलांना या वारीचं महत्व सांगता?
मग वारीचं सांगतो ना, बंधुराज कीर्तन कराय आमचा.
हा.
पुन्हा ते बारकी पोरं ते जे करते, पुन्हा माझा पोरगा पकवाज वाजवतोय.
कोणता पोरगा असं
हे ड्रायव्हर आहे ती अभंग म्हणतोय पकवाजमध्ये, शाळेमध्ये होता ते.
तो येतो वारीला?
नाही नाही, ते मी असल्याने ती कशाला येते, तर माझ्या पाठीमागे ती आहे.
हम्म. माऊली काय करतात?
हा, माऊली शाळेमध्ये येतं.
माऊली मालकीन
शाळेमध्ये.
शाळेत आहे, काय अंगणवाडी?
ते सेविका म्हणून अंगणवाडी भात वाटा.
होय. म्हणजे आपण बघू शकतो की एकंदरीत हे माऊलींचा एक डोळा निकामी झाल्याच्या नंतरही ते त्यांच्या वडिलांची परंपरा कायम पुढं घेऊन जात आहेत. सोबतच एका मुलाला त्यांनी वारीच्या संदर्भात किंवा अध्यात्माचं शिक्षण देखील दिलेले. माझ्यासोबत दुसरे आणखी एक माऊली आहेत, आपण त्यांना विचारूयात. माऊली, कुठून आलाय आपण?
रामकृष्ण हरी.
हा.
गणपती मोरगाव.
बर, काय भावना काय असतात, तुम्ही का वारीत येता?
श्रद्धा, माऊलींच्यावर अपरम श्रद्धा, पांडुरंगाचं आता ध्यानच लागले, पंढरीच्या वाटेलाच आहे आम्ही आता, त्यांचं ध्यान लागले, त्यांना भेटण्याची आतुरता आहे.
हा. हम्म. हम्म. काय काम काय करता आपण?
हा काम ट्रॅक्टरचा व्यवसाय आहे, गाड्या आहेत,
काम काय करत असता? हा. किती आहेत गाड्या?
आहे 4-5 गाड्या आहेत, ट्रॅक्टर आहेत,
हा. हा.
करतो वारी. एक तुळशीची माळ आहे, बनवून घेतली, ती आळंदी म्हणून घेतली,
माळ कशाची आहे गळ्यात? कुठून घेतले? खास
खास खास प्युअर तुळशीची,
काय काय कशा मग काय भावना काय?
प्युअर तुळशीची माळ बनवून घेतली.
हा.
आता पांडुरंगाकडे काय साकडं मागताय?
पांडुरंगाला हेच साकडं मागील, सर्व जो वारकरी संप्रदाय जो आहे असाच अजून ह्याच्यात अजून बदल व्हावा, अजून चांगले लोकांच्या अजून भावना बदलाव्या, हिंदू धर्म मोठा व्हावा, धर्मासाठीच हे सर्व चाललंय, आपला धर्म टिकावा, बस एवढंच काय नाही.
हम्म. हम्म.
आरोग्यमय सर्व वारी सुजलाम सुफलाम आरोग्यमय व्हावी.
हा, एकंदरीत आपण बघू शकतो की ही जी वारी आहे महाराष्ट्राच्या संस्कृती, परंपरेची आणि अस्मितेची वारी आहे. या वारीमध्ये सहभागी होणारा जो वर्ग आहे तो जात पात, उच्च नीच किंवा पैसा पाणी, श्रीमंत गरीब, स्त्री पुरुष, वयाचं कुठलंही बंधन नसणारा वर्ग आहे. त्यासोबतच जी तुम्हाला मी स्टोरी सांगितली की शारीरिक दिव्यांगत्व जरी प्राप्त झालं तरी इथं मंडळी वारी चुकू देत नाहीत. हेच वारीचं खास वैशिष्ट्य आहे. आणि ती तुम्हाला स्टोरी कशी वाटली? माऊली जे वाऱ्या जे आपल्या वडिलांची परंपरा पुढे घेऊन जात आहेत आणि एक डोळा त्यांचा निकामी जरी झाला असला तरी ते आज एका डोळ्याच्या आधारे संपूर्ण वारी पायी चालतात, तेही सोबत कोणी नसताना. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.